कापूर खिशात ठेवण्याचे हे फायदे आहेत. ही वस्तू खिशात ठेवल्यास ह्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पूजेच्या ताटात तुम्ही कापराचा खूप वेळा वापर केला असेल, पण कापराचा उपयोग फक्त देवासमोरच दिवा लावण्यासाठी नाही, तर व्यक्तीचे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठीही केला जातो. कापूर खिशात ठेवल्यास व्यक्तीचे मन शांत राहते आणि मनात कोणतेही नकारात्मक विचार येत नाहीत. आनंद अनुभवण्यासोबतच कामात मन लागते, मन प्रसन्न होते. तसेच कापूर खिशात ठेवल्यास चेहऱ्याचं सौंदर्य वाढते. कापूर पांढऱ्या कपड्यात बांधला पाहिजे, कारण सौंदर्य आणि त्वचेशी संबंधित सर्व समस्या दूर होतात असेही सांगितले जाते. म्हणूनच कापूर आरोग्यासाठीही खूप उपयुक्त आहे. ज्या लोकांचे वैवाहिक जीवन चांगले नाही त्यांनी हा उपाय करावा, कारण यामुळे परस्पर संबंधांमध्ये प्रेम आणि शांती टिकून राहण्यास मदत होते. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे रागावरही नियंत्रण राहते. शास्त्रात असेही सांगितले आहे की खिशात कापूर ठेवल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. कापूर खिशात ठेवल्याने व्यक्तीला कोणतीही नकारात्मक शक्ती स्पर्श करत नाही. त्या व्यक्तीला कोणताही प्रकारची बाधा होत नाही. खिशात कापूर ठेवल्याने विचार सकारात्मक होतात आणि त्याचा परिणाम व्यक्तीच्या वागण्या बोलण्यावर होतो. त्यामुळे व्यक्तीकडून सत्कार्य घडते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अनमोल विचार Marathi चॅनलला नक्की subscribe करा.